केंद्रावर पोहोचायचं आहे. गर्दी वाढलेली आहे.
एकेकाळी राहुरीची कामधेनू समजला जाणारा राहुरीतील डॉक्टर बाबुराव बाबूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्यासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडते.
लाईन मध्ये व्यवस्था उभा करायची म्हणजे गडबड होणार नाही.
या मतदान केंद्रावर अ, जनसेवेचे नेते माजी मंत्री प्राजक्त तनपुरे देखील उपस्थित आहेत.
केंद्र क्रमांक वीस, पोलीस कर्मचारी तात्काळ आपल्या इथं जायचं आहे आणि लाईन लावून घ्यायची आहे.
अ, दादा, काय सांगाल की आज आपल्या कारखान्याच्या संचालक मंडळासाठी मतदान होतंय, काय विश्वास वाटतोय?
कृपया सर्व मतदारांना विनंती, सर्वांचं मतदान करून घेतलं जाणार आहे. काही गडबड कोणीच करू नका.
हे, अत्यंत उत्साहामध्ये सर्व सभासदांनी सकाळपासून मोठ्या रांगा लावल्या.
आपले सर्व मतदार आहेत.
आपण बघू शकता मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली आहे आणि मला खात्री आहे की या तालुक्यामध्ये अरुणसाहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या संस्था त्यांनी चालवल्यात त्या अत्यंत उत्तमपणे, पारदर्शकपणे चालवल्याचा अनुभव असल्या कारणानं या तालुक्यातला सभासद हा त्यांच्या बाजूने कौल देईल ही मला खात्री आहे.
अ, सकाळपासून आपण बघितलं तर मतदार मतदारांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. अ, प्रचार दरम्यान देखील आरोप प्रत्यारोप झाले, तर एकंदरीत ब- कारखाना अ, सुरू होईल अशी शाश्वती देखील आता एकंदरीत सभासदांना वाटायला लागते. यावर कसं बघता तुम्ही?
मी सांगता सभेत देखील सांगितलं होतं की कारखाना सुरू करणं ही काय सोपी गोष्ट नाहीये. खरं ज्यांच्याकडं राज्यात केंद्रात सत्ता आहे त्यांनी खरं पुढाकार घेणं गरजेचं होतं, पण त्यांनी सर्वांनी अर्ज काढून घेतले आणि आता जे काय पॅनल आहेत त्याच्यामध्ये चांगलं संस्था चांगल्या नेतृत्वाच्या हातात जर द्यायची असेल तर ते अरुणसाहेब तनपुरेंसारखं नेतृत्व दिसतं. कारखाना चालू करणं ही सोपी गोष्ट नाही. मी सांगता सभेमध्ये देखील बोललो होतो, पण एक प्रामाणिक प्रयत्न मात्र जे असतील ते अरुणसाहेब करतील ही आशा सभासदांना आहे.
एकंदरीत बघितलं तर आपण आता केंद्रात राज्यात जे आहे ते भाजप सरकार आहे, आपण शरद पवार गटात आहेत. आता एकंदरीतच याच्यात जरी अ, आपल्याला यश मिळालं तर एक समोर अ, कसं असेल, आव्हान काय असेल?
नाही, आता केंद्रात राज्यात सत्ता असूनही मागचे पाच सहा वर्ष काही झालेलं नाही. त्यामुळे केंद्रात राज्यात सत्ता असण्यापेक्षा एक प्रामाणिक प्रयत्न हे चालू करण्याकरता होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि राजकारणात आता आपण बघतो काय दिवसागणित गणित बदलत असतात, कधी काय आणि ते यार महाराष्ट्रात तर काय कधी काय दुसऱ्या मिनिटाला काय होईल माहीत नाही. त्यामुळे you never know कधी काय कोण कुठल्या सत्तेत जाईल, कोण विरोधात बसेल ह्याचं काय सांगू शकत नाही.
अ, नक्कीच कुणीही सत्तेत जाऊ शकतं असं देखील सूचक अ, इशारा जे आहे, सूचक वक्तव्य प्राजक्त तनपुरेंनी केलेलं आहे. त्यामुळे कारखाना सुरू होईल असा देखील विश्वास त्यांना आहे. कॅमेरामन ऋषीसह Govind Phunge, S nine media, Rahuri.